सातपुर श्रमिक नगर परिसरात जुन्या वादातून एका सराईत गुन्हेगारासह दोघांनी काल रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास एका कुटुंबियांच्या घरी जाऊन तुम्ही पोलिसात दिलेली तक्रार मागे घ्या नाहीतर तुमचा बेत बघतो अशी धमकी देत शिवीगाळ करीत पार्किंगमध्ये लावलेल्या केटीएम दुचाकीचे नुकसान केल्याची तक्रार सातपुर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत सातपुर पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की श्रमिक नगर येथील सिद्धी संकुल अपार्टमेंटमध्ये राहणारे तक्रारदार वैशाली बाळकृष्ण आयरे या महिलेच्या घरी जाऊन काल दिनांक एकोणावीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास अक्षय युवराज पाटील या सराईतासह त्यांच्या दोघा साथीदारांनी तुम्ही पोलिसात दिलेली तक्रार मागे घ्या नाहीतर तुमचा बेत बघतो अशी धमकी दिली. तक्रारदारांनी महिलेच्या कुटुंबाला शिवीगाळ केल्याचे सांगितले. तर वैशाली आयरे यांनी सांगितल्यानुसार त्याने केटीएम या दुचाकीची तोडफोड करीत टायरमध्ये चॉपर घातला, धिंगाणा केला आहे, चा- चाकू सुऱ्यांच्या धाकाने जगणं मुश्किल केल्याची माहिती दिली.
काल त्याने रात्री येऊन आमच्या गाडीची तोडफोड केली, चॉपर घातले, सी सी टी कॅमेऱ्यामध्ये सगळं आलेलं आहे. इथं बिल्डिंगमध्ये त्याने धिंगाणा केला आहे. पोरं पण त्याच्याबरोबर, बाकीचे पोरं पण आहेत. त्याने आम्हाला आमचं जगणं मुश्किल केलं आहे. आम्हाला चाकू सुऱ्यांचा ध- धमकी देतो, आम्हाला फोन वगैरे करतो का तुमचा मर्डर करून टाकल, तुम्हाला एकाला पण जगू देणार नाही. याच्या संदर्भात पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं अशी नम्र विनंती.
या प्रकरणी वैशाली आयरे या महिलेने सातपुर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी कलम तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न, दोन तीन, तीनशे चोवीस दोन ते सहा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी लवकरच या सराईतांना ताब्यात घेण्यात येईल असे सांगितले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अंमलदार गोपाल पाटील करीत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी.